पिंपरी चिंचवड धुळे जिल्ह्यातील दिव्या ही उच्च शिक्षिका होती. वैष्णवी सारखं दिव्यालाही सासरचे लोक त्रास देत होते आणि ती गळफास घेऊन आत्महत्या केलं. दिव्या ही खूप शांत आणि हसमुख मुलगी होती. ती उच्च शिक्षिका होती. दिव्या हर्षल सूर्यवंशी ही सव्वीस वर्षाची. तिचं लग्न I T engineer Harshal Suryavanshi शी तीन वर्षापूर्वी झाले होते. अगोदर तिचं सर्व चांगलं चाललं होतं. ती खूप खुश होती. पण काही महिने झाल्यानंतर तिला सासरच्या लोकांनी त्रास द्यायला सुरुवात केली. दिव्याचा नवरा हर्षल आणि त्याचे कुटुंब तिच्या आई वडिलांकडून पैसे आणायला सांगायचे. तेवढेच नाही तर वारंवार सोन्याचे हार, दागिने, फर्निचर आणायला सांगायचे. ते लोक तिला हुंड्यासाठी मानसिक त्रास देत होते. दिव्याला हा त्रास सहन न झाल्यामुळे तिने तिच्या राहत्या घरी आत्महत्या केली. दिव्याच्या घरच्यांनी सासरच्या लोकांवर वाकड पोलीस कडे गुन्हा नोंदविला, ज्यामध्ये तिचा पती आणि सासरच्या लोकांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. खरंच दिव्याला न्याय मिळाला पाहिजे. आई वडील आपल्या मुलीला लाडाने वाढवते, पण मोठी होऊन सासरी तिचा छळ होत होतं आणि ती आत्महत्या करते. आई वडिलांच्या मनावर काय परिणाम होत असेल? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.